मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे गणपतीपुळेला. तर तुम्ही बघू शकता इकडे माझी आई चाललेली आहे आणि तिकडे आमची पूर्ण टीम आहे आणि इकडनं दर्शन वगैरे घेण्याचे भाविक आहेत खूप. तुम्ही इकडं वाचू शकता काय काय लिहिलं आहे ते. इकडे समुद्र आहे या साईडला तुम्ही बघू शकता आणि इकडे तुम्ही वाचू शकता मित्रांनो, व्हिडिओला स्टॉप करून आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही आलेलो आहे गणपतीपुळे मस्तपैकी. आता आम्ही चाललेलो आहे. ही माझी आई पळते आहे बघा कशी फटाफट पळते एकदम. आणि इकडनं समुद्राचा काय छानसा नजारा दिसतो, म्हणजे व्ह्यू दिसतो खूप भारी. सांग ना काहीतरी, सांग व्हिडिओ.
आम्ही गणपतीपुळ्याला आलो आहे दर्शनासाठी. ही दर्शनाची महाप्रसादाची लाईन लागली आहे. ही भाविकांची लाईन भरपूर टोकापर्यंत गेली आहे. असं एकेकांना प्रत्येकाला एकेकांना सोडतात लाईन, कुणाला घुसायला वगैरे देत नाही असं. आणि प्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यायचा असतो असं.
तर इकडे आमचा ग्रुप आहे, बघू शकता त्या साईडला आमचा ग्रुप.
हा, आम्ही सगळे ग्रुपनी आलो आलो.
आणि असं दाखवतो.
हा, हे आम्ही सगळे ग्रुपनी आहे.
तर मित्रांनो, मामी आणि अंतरा मागे राहिलेली, तर बघू शकता
हे मामी. हा, आम्ही सगळे ग्रुपनी आलोय पाया पडायला.
ग्रुपने आलेलो आहे आम्ही पाय पडायला. इकडे दे गणपतीचा प्रसाद भेटतो मित्रांनो, तर तुम्ही पण या नक्की दर्शन करायला. इकडे खूप गर्दी असते मित्रांनो, भाविक खूप असतात.